श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. एकादशी निमित्त मी साबुदाण्याचे वडे आणि साबुदाणा बनवला आहे, पण आज मी वड्याची रेसिपी सांगणार आहे. साबुदाण्याची पण रेसिपी लावली आहे मी नंतर.
टाकलं
मी साबुदाणा भिजू घालून ठेवला, त्याच्यामध्ये आलू टाकले किसले कच्चे, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि हिरवे मिरची टाकले आणि मीठ टाकलं आणि साखर टाकलं.
करणं चालू दिसलं झालं. मग वडे बनवते असते का?
पण आलूचा किस कसा कच्चा आलू किसून टाकायचा साबुदाण्यामध्ये, शिजलेला आलूचा साबुदाणा करा, कारण साबुदाण्याला तेल पकडून राहते, वड्याला तेल पकडून राहते.
मिरची
आता मी वडे थापून घेतले आहे आणि आता मी कढईत वडे सोडणार आहे आणि छान तळून घेणार आहे. मी एक फेर तळून ठेवला आहे, पण नंतर मी हे वडे शिजत राहते ना, मी हा एक फेर तळला आहे आणि त्याला नाही तेल पकडलं, नाही कोण्या कागदावर ठेवावं लागलं. बघा माझे वडे किती खुसरंग झाले, तेल नाही काही नाही पकडून काही नाही, मस्त खुशाल झाले आणि पोकर पण झाले.
हम्म हा
चव तर एक नंबर झाली, वाव मस्त चव झाली. मी खाल्ला ना, मला खूप चव एक नंबर आवडली, कारण की त्याच्यासोबत मी कोणतीच चटणी नाही खाल्ली, कारण की चटणी करत असते मी शेंगदाण्याची, पण ह्या
तिकडे तेवढं तेवढे ना.
ते दिसली पाहिजे ना.
वड्या मी कच्चे आलू किसून टाकला ना आणि त्याच्यात थोडंसं लसणाचा पेस्ट टाकला मी, खूप चव एक
मला त्याच्या स्वतःच खात आहे.
हम्म हम्म हम्म
नंबर चव बनली. तुम्ही बनवून बघा, सांगितली मी तुम्हाला रेसिपी कशी आहे. बघा कशा खुशाल झाली आहे ना माझे वडे, त्याच्याची रेसिपी सांगितली, डबल पण मी रेसिपी सांगणार.
खाताना दाखवू का त्याला दाखवू का दाखवतो?
साबुदाण्यामध्ये कच्चा आलू किसून टाकायचा, कच्ची हिरवी
घे ना तू खाना मग.
तू खा ना.
मिरची
हा तर मग.
आ नाही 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 तूच खा.
टाकायचे आणि जिरं टाकायचं आणि त्याच्यामध्ये साखर, थोडंसं मीठ आणि अद्रक लसणाचा मी थोडासा पेस्ट टाकला त्याच्यामध्ये.
मी तिकडे घेऊन येतो. करू बंद.
माझे वडे बघा किती खुशीदार एक नंबर झाले. आता मी साबुदाण्याचा व्हिडिओ नंतर.
फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आणि आज बनवला आहे मी साबुदाण्याचा उसळ आणि आज आहे मंगळवार आणि आज आहे अंगाकार एकादश आहे.
चला नमस्कार मंडळी, आता मी साबुदाण्याला सुरुवात करणार आहे. साबुदाणा करणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये, पण चव एक नंबर येणार आहे सा साबुदाण्याला.
चला आपण साबुदाण्याचं उसळ बनवू.
चला मी साबुदाणा भिजू घालून ठेवला होता रात्री आणि आलू चिरून ठेवले आहे मी.
साबुदाणा आलू कापून घेतले आहे मी आणि आता टाकणार आहे तेल
आता मी तेल टाकणार आहे कढईमध्ये. कढई नाही ठेवली मी, गंजच ठेवला, कारण की म्हटलं त्याच साबुदाणा मी भिजू घालून
त्याच्यामध्ये.
हा घे,
ठेवला, त्याच
गंधच घ्यायचा
चाललं.
गंजात मी साबुदाणा बनवणार आहे.
थोडं मग मी तेल टाकलं आहे, आता मी जिरं टाकणार.
भांडे भरवण्यापेक्षा कमी कामात आपलं काम होऊन जाते. तर मी तेल टाकलं आहे, त्याच्यात मी पण जिरं टाकणार आहे आणि लाल हिरव्या मिरच्याचा साबुदाणा करणार आहे. का हिरव्या मिरच्याचा लाल शाब सॉरी लाल मिरच्याचा साबुदाणा करणार आहे मी, कारण की लाल मिरच्यापासून कस उतरत असते, त्याचा तिखटपणा उत उतरत असते आणि साबुदाण्याला चव खूप छान येते.
आणि माझा उसळ कसा झाला कमेंटमध्ये सांगा. आणि माझं टेबल आहे, माझ्याकडे काही गॅस नाही, मी किराण्याला जाते, जसं आहे तशामध्ये आपलं करायचं.
मी जिरं टाकलं, जिरं गरम होऊ दिलं, त्याच्यात मी नंतर आता टिक मिरची टाकणार, लाल मिरची. आणि हिरव्या मिरच्यापेक्षा साबुदाण्यामध्ये लाल मिरची वापरायची आणि वड्यामध्ये हिरवी मिरची वापरायची.
आणि लाल मिरचीचा उसळ एक नंबर बनते, खिचडी म्हणते पण आम्ही मराठीमध्ये उसळ म्हणतो.
आणि हिरव्या मिरच्यापेक्षा लाल मिरच्याला चव एक नंबर येत येत असते. आणि मी आता मिरचे झाले माझे, नंतर मी आलू टाकणार, आलूला चांगलं शिजू देणार एक नंबर.
मिरची टाकली
आलू पण माझे आता शिजत आले आहे. आता नंतर मी साबुदाणा टाकणार आणि थोडीशी साखर टाकणार आणि मीठ टाकणार आणि मस्त छान त्याला फुलू द्यायचं, थोडंसं झाकून देणार मी.
थांबून घे, बंद कर. तर फ्रेंड, आलू झाले आपले, झाले आलू. आता मी छान आलू शिजले आहे.
मी एडिट तर नाही केला त्याच्यामध्ये, पण मी झाकून देत असते साबुदाणा, कारण साबुदाण्याला चांगला फुलाव येत असते आणि साबुदाणा खूप शिजून निघते एक नंबर, चव खूप छान म्हणते साबुदाण्याची.
आता मी त्याच्यामध्ये साबुदाणा टाकतो.
आणि चिकट तर अजिबात नाही, नाही माझे वडे चिकट झाले ना माझा साबुदाणा चिकट झाला, कारण मी बनवते तशी मस्त.
मला पण पहिले साबुदाणा नव्हता बनवता येत, पण आता मी शिकून गेली, कारण की मुलगा खाला.
ते रात्री धुवायचं साबुदाणा भिजू घालायच्या वेळेस ना साबुदाणा थोडासा धुवून टाकायचा, दोन तीन पाणी साबुदाण्याचे काढून
दही नाही ना.
आणि याच्यामध्ये थोडं दही टाकावं लागतं, आमच्याकडे दही नाही आहे, आणि हळद टाकावं लागतं त्याच्यामध्ये.
आणि मिक्सर एक नंबर करायचं. आता माझं मी खाणार पण आहे मस्त, चव तर बघणारच आहे.
का जसं मी हळद टाका,
आणि तिकडे बाथरूम असल्याच्याने माझ्या भिंतीला वल आलं, गणपती असल्यावर आता मला सफेदी मारा लागेल आणि थोडंसं भिंत थोडी माझी काळी झाली, डागं पडले माझ्या जेवणाच्या उडू तर माझा आता साबुदाणा पण बनला.
हळद टाका लागत नाही मित्रांनो, जास्त हळद टाकाल ना मग आणि इकडं गंगामध्ये माझा साबुदाणा एक नंबर. आता खायला माझ्या हातून भेटेल मस्त जमून.
आणि चॅनलवर नवीन असून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशन ऑन करा. कारण की जर मी नोटिफिकेशन ऑन करत नाही तर माझा लाईव्ह आणि माझी कोणतीच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही.
माझ्या मिरच्या तर लाल कोणाच नाही. आता माझा साबुदाणा म्हणजे खिचडी बनली आणि मी आता देवाला नैवेद्य करणार आहे.
आणि आता मी देवाला प्रसाद लावणार आहे.
चला, सोमवाराची पूजा मला उचलायची आहे, बघून घ्या माझी कालची सोमवाराची पूजा.
आणि माझी कालची सोमवारची पूजा होती. मी सोळा सोमवार करत असते. हे माझी शंकराची पिंड, कालची पूजा आहे.
आणि मी देवाला नैवेद्य, माझी पूजा व्हायची, नैवेद्य करून घेणार, फुलं चढवायचे.
आता मी उच उचलणार नंतर, मी नंतर उचलत असते मी सगळं काही तयार झाल्याच्या नंतर. आणि मी देवाला फुलं पण नाही वाहिले, कारण की बाहेर खूप पाऊस सुरू आहे ना, त्याच्याने मी फुलं नाही वाहिले.
आणि माझी कालची सोमवाराची पूजा बघा. आणि माझा लॉग कसा वाटला कमेंट करा.
पाऊस सुरू होता. आणि सपोर्ट करा, शेअर करा.
नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण की माझा लाईव्ह खूप जणांपर्यंत पोचत नाही, कारण की तुम्ही नोटिफिकेशन ऑन करत नाही, त्याच्याने ऑल करायची तर माझा लाईव्ह तुमच्यापर्यंत पोचणार.
आणि माझा साबुदाणा कसा झाला आणि माझे वडे कसे झाले कमेंटमध्ये सांगा. मला साबुदाणा सोडा, वडे कसे झाले सांगा पण, कारण की वडा खूप एक नंबर झाला. एकही वडा नाही राहिला, माझ्या मुलानेच खाल्ला.
चला, आता मी खायला सुरुवात करणार आहे साबुदाणा.
दोन तीन वडे मी खाल्ले, कारण की त्याला वडे खूप आवडते आणि मुलांनी खाल्ले का आईचं पोट भरते.
तर मित्रांनो, कसा वाटला माझा साबुदाणा बघा, एक नंबर.
आणि आता मी साबुदाण्याची चव बघणार आहे.
आणि आता मी खाऊन बघते हा कसा झाला की मला वाटते लोकांच्या हातची टेस्ट माझ्या हाताला या.
आणि साबुदाणा खरंच चांगला झाला, पण त्याच्यापेक्षा वडे खूप खूपच खास झाले, एक नंबर खुसरंग झाले. साबुदाणा मी फक्त खाऊन बघणार आहे, कारण की हे माझ्या आवडीचा पदार्थ आहे आणि माझ्या मुलाला तर खूपच आवडते.
आणि मिरच्या खाल्ल्याशिवाय मजाच नाही हा. एक नंबर झाला खरंच, मला उपा आला हो, मस्त
पहिले तर काहीच नाही आवडे, दोन वर्ष झाले त्याला साबुदाणाच खूप आवडते. आणि एकादशी निमित्तच आपण करतो तो साबुदाणा पण भरपूर करते मी, त्याला खूप आवडते.
करून बघा, करता सगळेजण, पण मला लॉक करायचा होता.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. ठीक आहे, चला.